निलेशने सांगितलं त्या पद्धतीनेच विषय होता. वीस ते बावीस वर्ष कुठल्या प्रकारचा आम्हाला न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर अगोदर आमचे एक पाच वर्षापूर्वी जे विवरणपत्र बनवलं होतं त्याच्यामध्ये क्षेत्र एकाचं गुंठे एकाचे गेले ह्या पद्धतीने तो तर विषय वाणी साहेब तुम्हाला माहितीच येतो. त्यानंतर मग ताईंनी पुण्याला धुमाळ साहेबांकडे जलसंपदा विभागाकडे मिटिंग तीन वेळा मिटिंग घेतल्या. तिथं दीड लाख रुपये मोजणीसाठी फी मंजूर करून पुन्हा एकदा मोजणी केली. त्याच्यामध्ये अतिशय योग्य पद्धतीने ज्याचे जेवढे गुंठे भरले तेवढे ते विवरणपत्र तयार करून आता पाटबंधारे विभागाकडे जमा येते. पुढची प्रोसेस आता ते पुढील चार पाच दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसला पाठवून शेतकऱ्यांना संमतीपत्र प्राप्त होतील. त्यानंतर.
वाणी साहेब, सांगायचं तात्पर्य असंच आहे की तुमचा एखादा प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. भुजबळजी तुम्ही सुद्धा, अभि तू सुद्धा, तुझ्या
तालुक्यातल्या कोणकोणत्या गावाचा समावेश याच्यामध्ये?
आळे आणि राजुरी. तर आता आळ्यामधलेच एवढ्या शेतकऱ्यांचं असणारे सहा विभाग, सहा ठिकाणचे आहेत प्रकरणं, पैकी दोन प्रकरणं मंजूर केली आहेत. त्या दोन प्रकरणामध्ये जवळजवळ आपल्याला दिलेल्या रकमाप्रमाणे मी दोन्ही प्रकरणाच्या रकमा सांगितल्या आणि जवळजवळ पंधरा कोटीपर्यंत ही रक्कम गेलेली आहे. ना लोकप्रतिनिधी म्हणून आणि लोकप्रतिनिधी पुढे जाऊन ज्यांच्याकडे लाल दिवा होता ते स्वतः कृष्णा खोऱ्याचे मंत्री हे होते, अध्यक्ष होते, त्यांनी जर मनात आणलं असतं तर कदाचित ह्या रकमा, कदाचित हे शेतकऱ्यांना त्याच वेळी न्याय मिळाला असता ज्यावेळी ते धरणाच्या पोटचाऱ्यांनी कॅनॉल उभे राहिले, पोटचाऱ्या चाऱ्या सगळ्या उभ्या राहिल्या. याच्याही पलीकडे जाऊन सांगते की जी पाईपलाईन झाली आणि तुम्ही कधी गेलात नवलेवाडीला तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण न्याय मिळवून दिला आणि खरोखर त्यावेळी सुद्धा युतीच्या सरकारनेच तो न्याय मिळवून दिला होता. त्याच्याही पलीकडे जाऊन गेल्या दीड वर्षापूर्वी या सरकारच्या आधी देवेंद्रजींनी स्वतः, म्हणजे अजित पवार तर आत्ता पक्षामध्ये आले तेव्हा ते पक्षात नव्हते, त्यांची सत्ता नव्हती, परंतु त्या काळामध्ये देवेंद्रजींनी तुम्ही पाहिलं असेल की मी त्यांच्याकडनं ऑर्डर घेताना की एकशे आठ कोटीचं पाईपलाईनची मंजुरी देवेंद्र फडणवीस जे आज देवाभाऊ या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यावेळेला मला ऑर्डर दिलेली आहे. ती ऑर्डर सुद्धा तुमच्या हातात देते. आणि मग विचार करा की ज्या व्यक्तीला पैसे काम मंजूर करता येतं, पैसे टाकता येतात, पण ते इथे उद्घाटनाला आले नाही, त्याचा टेंभा आम्ही मिरवला नाही, आम्ही फक्त मिळालेले ऑर्डर टाकली, परंतु दुसऱ्यांनीच येऊन इथे अजित पवारला आणून त्यांनी केलं, त्याचा काही फायदा झाला नाही. परंतु मला एकच सांगायचं की ज्या ज्यावेळी लोकप्रतिनिधी आपण जनतेमध्ये आहोत आणि जनतेचे काही प्रश्न असेल, मुळात म्हणजे जुन्नर सारखा तालुका आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न हे एवढ्या वर्ष प्रलंबित आहेत, हीच खऱ्या अर्थाने आमच्या लोकप्रतिनिधींचा कुठेतरी कमीपणा आहे असं माझ्यासारखीला कार्यकर्तीला वाटतं. आणि म्हणून मी ज्या ज्यावेळी जो प्रश्न आपल्याकडे येईल त्या त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, मग तो अन्यायाविरुद्ध असू दे, तो शेतकऱ्यांसाठीच्या हिताचा असू दे, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा असू दे, मग ते शेतीत झालेल्या मालाचा, कंपन्यांकडनं होणाऱ्या गोष्टीचा किंवा बाजार समितीमध्ये होणारा त्यांच्याबरोबरचा अन्याय, प्रत्येक गोष्ट जी जो प्रश्न कोणी घेऊन येईल, जो कोणी न्याय मागेल त्याला न्याय देण्यासाठी आपण पुढे असतो. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आज काम पाहत असताना आता संतोष नाना खैरेंना तुम्ही काम करताना पाहताय, ते डायरेक्टर असल्यामुळे त्यांना चांगली नस माहिती आहे शेतकऱ्यांची, ते आता विकास सोसायटीचे चेअरमॅन आहेत. ते एवढं
एवढे वर्ष पैसे लोकांना का नाही मिळाले?
हा मग तोच प्रश्न आहे ना की किचकट काम करायला कोणी बघत नाही. चांगला पिच पाहिजे तर बॅटिंग करू, चांगल्या ठिकाणी परफॉर्मन्स करायचा, परंतु शेतकऱ्याला जे अभिप्रेत आहे, कदाचित तुम्ही दहा कोटीचा पाचशे कोटीचा रस्ता केला तो त्याच्या कामाचा नसेल, पण पाच लाखाचा रस्ता त्याच्या घरापर्यंत शेतापर्यंत जायला जो डोक्यावरून माल व्हायचा आहे तो जर त्याला रस्त्याने गाडीने आणता आला तर त्याचा विचार पहिला झाला पाहिजे, असा मानणारे मी कार्यकर्ते म्हणून मी किचकट प्रश्न हातात घेते, जे सगळ्यांनी टाकले ते मी उचलायचे आणि त्याच्यात न्याय द्यायचा, हा माझा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे. मग पुणे पुनर्वसनामध्ये महाराष्ट्रात काम केलंय आणि इथे आल्यानंतर आज बावीस वर्ष आपण पाहताय की जो प्रश्न जिथे कोणी न्याय देऊ शकत नाही तिथे तुम्हाला आशाताई उभी राहताना दिसते. मला हाक मारली की मी त्या हाकेला धावून जाते आणि त्या व्यक्तीला मदत करणं. त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की राजुरीमध्ये बंगला बांधलेला, नंतर चारी झाली आणि तिच्या घरात पाणी जाते, त्या बिचारीने बंगला बांधला एवढ्या हौसेने, तिला न्याय मिळत नव्हता, तो न्याय देखील आपण कालवा सल्लागार समितीचे एक सदस्याचा न्याय देऊ शकते, बरोबर ना, नियोजन समितीचे एक सदस्य न्याय देऊ शकते, जिल्हा परिषदेचे सदस्य न्याय देऊ शकते, मग आमदार खासदार काय करतायत? आज तुम्ही सांगा की शेतकऱ्यांचा आपण गेल्या आठवड्यात वाणी साहेब तुम्ही तुमच्याच सासरवाडीमध्ये घडलेल्या घटनेमध्ये आपण एका दिवसात न्याय दिला, आपण माणिकराव कोकाटे यांना तिथे सांगितलं आणि लगेच दुसऱ्या क्षणी कंपनीची लोक धावत आली आणि आपण त्यांना न्याय देऊ शकलो. म्हणजे तुम्ही किती चिवट आहात, तुम्हाला किती लोकांच्या प्रश्नाच्या बद्दल आत्मीयता आहे, आस्था आहे, समाजकारण करायचं आहे, नुसतंच राजकारण नाही करायचं असं जर ठरवलं तर कोणाच्या वैयक्तिक जीवनात जाण्यापेक्षा आपण लोकांना काय देऊ शकतो, कोण काय करतं त्याच्यापेक्षा माझा वेळ मी कोणाला काय देऊ शकते याच्यासाठी जर खर्च केला तर निश्चितपणाने चांगलं काम उभं करू शकतो.